ती कुत्रा लई टचून गाणी ऐकतोय बाया. तो पाय कसा नाचवतोय तो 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 ती कसा बंद करतोय गाणी. तो तो त्याने बंद केलं गाणी. अगो बाया ती कुत्र बघा आता. अगं ती गाणी बंद केलं की वरडतंय या. तो तो पाय कसा नाचवतोय तो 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 आता ग.
तर इथं संध्याकाळ झाली होती आणि मामाचा नातू म्हणजे चुलत मामाचा नातू आला होता.
होय.
मामाचा मुलगा घेऊन त्याला घरी घेऊन आला होता. माहीच त्याचा फोटो पण काढले मी.
उभा काढू आता.
चांगला खेळत होता.
तो कुत्रा कुठे गेला? कुत्रा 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 कुठे गेला? कुत्रा
दोन टका कुठं काय
कुत्रा लय ताल धरत होत.
इथं माझ्या मम्मीला मी घेतलेली साडी घातली तिने आणि आम्ही चाललोय आता यात्रेत फिरायला.
आता मेकअप केलेला धुरळाच होणार आहे बघा मेकअपचा सगळ्या. माहीचं कसं चाललंय तिला नटवायचं साडी बिडी. ती कोणी माझी शाळा हो काही माझा वर्ग आहे. माई माझी दहावी हो का इथं झाली, इथं झाली माझी दहावी. आणि इकडं आठवीला होते मी ह्या वर्गात. येस.
आपल्या संसाराला लागणाऱ्या सर्व प्रकारच्या वस्तू या सेलमध्ये आपणाला मिळतील.
ती नको, सिंगल घ्या सिंगल.
पाण्याचा मग घ्या, पाण्याची गाळणी घ्या, हँगर घ्या, ब्रश घ्या, ट्रे घ्या, पळी घ्या, स्टीलच्या प्लेट घ्या, चहा गाळणी घ्या, सुपली घ्या, स्टीलचा डब्बा घ्या, कप घ्या, पेन पाकिट घ्या, पक्कड घ्या, टेस्टर घ्या, खिसणी घ्या, रवी घ्या, कंगवा सेट, डायरी, चाकू.
नको ते ते घ्या तसलं. हा हा तसलं घ्या.
आपल्या संसाराला लागणाऱ्या सर्व प्रकारच्या वस्तू या सेलमध्ये आपणाला मिळतील. आपल्या संसाराला लागणाऱ्या सर्व प्रकारच्या.
दाखवा की कसली आहे. शिवाजी.
वळवून आण.
पैलवान काय मारते ते काय आपल्याला?
बघ आमची शाळा कसली झाली आज.
बघा तुमची शाळा.
बघ की कसली झाली आमची शाळा.
पैलवान नसते ते काय ते म्हणत.
तर सगळ्यात पहिल्यांदा तर तुम्हाला सॉरी, कारण की मी माझ्या मैत्रिणीचा चेहरा तुम्हाला दाखवू शकत नाही. ही माझ्यासोबत पाचवीपासून ते दहावीपर्यंत होती माझ्यासोबत आणि आम्ही दोघी एकाच बेंचवर बसायला होतो आणि दहावीपर्यंत. तिथून पुढं आमची काय भेट झालीच नव्हती आणि ही तिची मुलगी आहे. तर आता यात्रेनिमित्त आम्ही भेटलोत आणि इंस्टाग्रामवर तिने मला नंबर दिला आणि आम्ही बोलतोत पण अधूनमधून कधी, पण तिची इच्छा होती की व्हिडिओ नको काढू म्हणून माझा, तर मी तिचा चेहरा आहे ना ब्लर केला आणि आम्ही बऱ्याच दिवसातून भेटलोत म्हणून आमचा आनंद पण वेगळाच होता आणि आमच्या गप्पा पण चालल्या होत्या. आम्ही आईस्क्रीमही खाल्लं, मी आईस्क्रीम आणले होते सगळ्यांसाठी, माहीच्या पप्पांना लावलं आणायला. एवढं छान वाटलं का नाही. आणि हा माहीचा डान्स आहे बरं का, मी तुम्हाला म्हणजे गाण्यासहित टाकणार नव्हते कारण की त्याला आहे ना कॉपीराईट येते आणि त्यामुळं गाण्यासहित काय टाकलं नाही मी, ही असंच टाकले आपलं म्यूट करून. माहीचा हा डान्ससुद्धा इतका छान झाला आणि माझी मला मैत्रीण मिळाली. आपल्या शाळेतली आपल्याला मैत्रिणी मिळाल्यावर किती छान वाटतं, तेवढंच भारी मला वाटलं, कारण की एवढी एकच म्हणजे भेटली मला पहिल्यांदाच एवढ्या दिवसातून. आणि आम्ही फोटो पिटो पण काढले होते मस्तपैकी. तर म्हणजे कसं असतं, कुणाला आवडतं कुणाला नाही आवडत, तर तिला नाही आवडत असं म्हणून तिने सांगितलं होतं मला की व्हिडिओ टाकू नको, पण मी व्हिडिओ तुम्हाला टाकला एवढंच की तिचा चेहरा आहे तो ब्लर केला आहे मी. तर चेहरा ब्लर केला त्याबद्दल सॉरी, कारण की तिची इच्छा नव्हती का व्हिडिओ टाकावं म्हणून. तर बघा इथं माहीचा डान्स चालला आहे. डान्स म्हणजे हे गाणं आहे डफली वाले डफली बजा, ते गाणं आहे. तर ह्या गाण्यासाठी एवढा मेकअप एवढा ही आटापिटा आमचा चालला होता. आणि तुम्हाला गावाकडचे मी सगळे व्हिडिओ दाखवणार आहे बरं का. आणि बरेच जण मला विचारतात आहे की कमेंटमध्ये सुद्धा, कोमल तुझी तब्येत बरी आहे का, तुझी तब्येत बरी आहे का. तर खरं सांगायचं म्हणजे मी हातासाठी तर गावाकडे आले होते, खास कारण ती होतं. आणि मला माझ्या सासरीसुद्धा जायचं होतं, म्हणजे शेलगावला. शेलगाव माझं सासर आहे, खरं गाव हे अकलूज काही खरं गाव नाही, शेलगाव आहे. पण आता रहिवासी इथलंच झालोत, कारण रेशन कार्डच इथलं आहे आमचं, त्यामुळं आम्ही इथलंच रहिवासी झालोत. फक्त आम्ही कधी जातो येतो गावाकडं. तर हातासाठीच आले मी, हात चोळायला जायचं होतं मला, पण घरची सगळीच म्हणतात की एवढं म्हणजे ती चोळणं तुला सहन नाही होणार, त्यामुळं मी नाही जाणार आहे तिकडं चोळायला. पण म्हणतात दवाखाना कर आणि दवाखान्यात आणि कसं आहे माहिती आहे का, मला जास्त म्हणजे असं ही झालं का नाही, थोडासा जरी ताण पडला तरी हात जास्त दुखतोय किंवा एका अंगावर त्या झोपण्यात आलं तरी पण हात दुखतोय. हात दुखायचा काय माझा राही नाही बरं का, हाताचं दुखणं माझ्या वाढतच चाललं आहे. काय झालं काय माहीत, पाठीमागं एक झालं का एक, एक झालं की एक माझ्या चालूच आहे. कधी संपायचं आणि कधी मी अशी फ्रेश राहायची मला काही समजेना झाले.
इकडच्या हाताला रिक्षा लागली होती, डाव्या हाताला, आणि आता उजव्या हाताचं वेगळंच झालं आहे. तिथं असं गाठाळ्यासारखंच झालं आहे, काही समजना झालं या उजव्या पण हाताला. तर माहीचा डान्स तुम्हाला कसा वाटला मला नक्कीच कमेंट करून सांगा. माहीचा डान्स हा एक व्हिडिओ होता आणि ती दुनिया माया जालता तो एक व्हिडिओ होता, ती पण टाकला नाही मी, कारण की कॉपीराईट पडते त्यामुळं व्हिडिओ टाकलंच नाहीत मी माहीच्या गाण्याचं. तर नक्कीच त्या गाण्याची तुम्हाला मी लिंक देईल, तिथं जाऊन तुम्ही माहीची सगळी गाणी बघू शकताय. आणि माहीचा मेकअप ही तर तुम्ही सगळं बघितलेलंच होतं अगोदर, फक्त हा डान्स राहिला होता माझा टाकायचा. बऱ्याच जणांना माही झाली होती हिरोईन बघा. आणि हे डबल्या कशाच्या होत्या माहिती आहे का, आपले कलरच्या बादल्या असतात का त्याच्या डबल्या केल्या होत्या. कसं डोकं चालवलं, डफलीसारखी डफली झाली आणि छान डफली झाली या. म्हणजे आचारसंहिता असल्यामुळं सकाळ सकाळ डान्स घेतलं होतं. गॅदरिंग म्हणजे संध्याकाळी असते, पण हे सकाळनंच केलं होतं आचारसंहिता असल्यामुळं. संध्याकाळनं म्हणजे कसं नियमाचं पण पालन करावं लागतं सगळ्यालाच. त्यांनी शिक्षक लोकांनी केलं पालन करूनच एवढं डान्सही घेतलं. नंतरून ह्यांचं मोठं होईल गॅदरिंग, कारण की त्यांना आता स्टेज मिळाले आणि आता स्टेज त्यांचं तयार झालं का मग त्यांचे परत गॅदरिंग होईल आणि परत म्हणजे असं लायटिंगमध्ये ह्याच्यामध्ये तुम्हाला बघायला भेटेल छानपैकी असं डान्स सगळ्यांचंच. तर बघू आता तुम्ही पुढचा व्हिडिओ बघतच राहावा. मी गावाकडे राहील का नाही राहील, माहीला सोडवत इथं ठेव ठेवू का नको, काय करू तीच समजना, कारण की गावाकडं भरपूर ऊन आहे आणि उन्हामुळे एवढी तगमग होती ना. आणि आईचं आईसाठी पण कमेंट आली होती की घरापुढं झाडं लावा, आपल्या अंजनी ताईने केली होती. तर आता आई दोन वर्ष तर झाली आली इकडं राहायला, त्यामुळं राहिले तेवढं.